या राज्याचे कर्तव्यदक्ष कणखर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गिरीशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे आपल्या राज्यातील सर्व कार्यक्षम मंत्री महोदय या समारंभाला उपस्थित राहत आहेत, आमचा आनंद द्विगुणित करतायत.
सगळे आमदार.
सौ सर्व आमदार, जिल्ह्यातले सर्व अधिकारी, या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि जे आमचे हितचिंतक आहेत, तालुक्यातील असतील, जिल्ह्यातले असतील, जिल्ह्याच्या बाहेरचे असतील, त्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना, कार्यकर्त्यांना विनम्र आवाहन करतो की उद्याच्या या कार्यक्रमाला येऊन संस्थेच्या अमृत महोत्सवी समारंभाच्या प्रकाशनाला, शेतकरी मेळाव्याला आपली उपस्थिती आवर्जून द्यावी. आपल्या समेत आपले सवंगडी, आपले मित्रपरिवार, आप्तेष्ट सगळ्यांना घेऊन येऊन उपस्थिती देऊन आम्हाला शुभेच्छा, सदिच्छा, आशीर्वाद द्यावेत, ही विनंती मी सर्वांना करतो.
दोन मिनिट चलन हिचका बी दिसते बरं. रोबोटचा घेतो रे पुतळ्याचा पुढचा.
अरे लियाकत भाई, ऐसा लेना हम भी आने को नजारा उसमें. प्रल्हाद भाऊ.